गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. संगमनेर लोणी हायवेलगत असलेल्या संगमनेर शहराजवळील सुकेवाडी गावचं ग्रामदैवत महागणपती हे आज हजारो भाविकांच्या श्रद्धेचं आणि आस्थेचं केंद्र बनलंय. अहिल्याबाई होळकर यांच्या हस्ते या गणपतीची स्थापना झाली होती. त्या काळी बांधलेलं छोटंसं मंदिर साधं जरी असलं तरी त्यामध्ये असलेल्या गणरायाच्या मूर्तीचं दिव्यत्व भाविकांना मंत्रमुग्ध करतंय. काळाच्या ओघात मंदिराची जीर्णावस्था झाली. त्यामुळे 1999मध्ये गावातील आणि परिसरातील मान्यवरांच्या पुढाकारातून या महागणपती मंदिराच्या जीर्णोद्धाराचा निर्णय घेतला गेला. भाऊसाहेब कुटे यांची अध्यक्षपदी तर विनोद बुब यांची उपाध्यक्षपदी निवड केली गेली. गावातील आणि परिसरातील एकूण 21 जणांनी मिळून नवीन विश्वस्त मंडळ स्थापन केलं. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे तालुक्यातील एक अत्यंत सुंदर, आकर्षक आणि भव्य महागणपती मंदिर इथं उभं राहिलं. दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या श्रद्धेनं आणि भक्तिभावानं साजरा होत असतो. सकाळ आणि संध्याकाळी होणाऱ्या आरतीला दूरवरून आलेल्या भाविकांची गर्दी असते.
ठिकाणी आमच्या या गणेश मंदिरामध्ये सी न्यूजवाले आलेले आहेत, त्यांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो. या ठिकाणी आज गणपती बसण्याचा सुरुवातीला त्यांनी हजेरी लावली. प्रथमतः त्यांचे व त्यांच्या सर्व आलेल्या टीमचे मी स्वागत करतो. ह्या गणपतीची जी ख्याती आहे, नवसाला पावणारा अशी गणपती, इथे फार लांबून म्हणजे महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून सर्व भक्त येत असतात. ह्या मंदिराचं जीर्णोद्धार करताना अहिल्याबाईंनी सुरुवातीला जीर्णोद्धार केला. त्यावेळेस एक छोटी बारव होती, एक महादेवाचं मंदिर होतं. त्याच्यानंतर आमच्या इथे एक ट्रस्ट स्थापन करून त्या ट्रस्टमार्फत 1999 साली याचा पुन्हा जीर्णोद्धार केला गेला. आज या गोष्टीला 26 वर्ष झाले. यामध्ये आमचे इथं जे अध्यक्ष होते भाऊसाहेब कुटे, बुक परिवार यांनी पूर्ण म्हणजे ताकदीनिशी व पूर्ण वेळ देऊन मंदिराचं अतिशय सुंदर असं काम या ठिकाणी केलं. त्याच्यानंतर आत्तापर्यंत त्यांनी केलेल्या कामाचं लोक कौतुक तर करतातच, परंतु आजपर्यंत इथं असलेली व्यवस्था, सुरक्षा, स्वच्छता याकडे अतिशय विश्वस्त बारकाईने लक्ष देतात. आणि इथे दर 10 दिवसामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम ट्रस्टमार्फत ठेवले जातात. येणाऱ्या भक्तांचं सर्वांचं इथं स्वागत केलं जातं, येणाऱ्यांना प्रसाद दिला जातो, पावती देणे आणि विविध प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथं ट्रस्टमार्फत लोकांना सेवा दिली जाते.
गणपती स्थापना मंदिराची झाल्यापासून मी विश्वस्त आहे. आजपर्यंत 26 वर्षे झाले. आमच्या ह्या मंदिराचे अध्यक्ष भाऊसाहेब कुटे हे आणि विनोदजी बुब यांच्या मार्गदर्शनाखाली हे मंदिर चांगल्या पद्धतीने उभं झालं. सगळ्या भाविकांची इथं व्यवस्थित सेवा दिली जाते.
तेव्हापासून विश्वस्त आहे.
मी त्या वेळेपासून आज 26 वर्षापासून या मंदिरात विश्वस्त आहे.
इथं धार्मिक कार्यक्रम सकाळी आरती, अभिषेक, सकाळी आरती, संध्याकाळी आरती.
सकाळच्या वेळेत आरती होते, परत संध्याकाळी आरती होते, अभिषेक होतात, सगळ्या प्रकारचे धार्मिक कार्यक्रम केले जातात.
अभिषेक, नमस्कार.
परिसरातील पूर्ण महाराष्ट्रातले आणि स्थानिक परिसरातले सुद्धा प्रत्येक माणसं येतात. इथले प्रतिष्ठित नागरिक सुद्धा सुकेवाडीचे, इथं संगमनेर इथले सगळे पंचक्रोशीतील सगळे नागरिक इथं देवदर्शनाला गणपतीचे येतात.
संगमनेर पंचक्रोश.
ह्या 10 दिवसामध्ये गणपती हजारो भाविक दर्शनासाठी येतात. त्यांचे स्वतःचे असलेले नवस तिची फेड करून ते जातात आणि अनेक 10 दिवस धार्मिक कार्यक्रम असतात. शेवटच्या दिवशी समाप्ती असते.
संगमनेर शहरालगत हे गणपती मंदिर असल्यामुळं गणेशोत्सव कालावधीत हजारो भाविक दर्शन घेत असतात. कुणी नवस फेडण्यासाठी तर कुणी जीवनातील अडचणी दूर व्हाव्यात म्हणून इथं महाअभिषेक करतं. मंदिर परिसरामध्ये दिवसभर आध्यात्मिक वातावरण पाहायला मिळतं. उत्सव काळात गणपती मंदिराच्या विश्वस्त मंडळाच्या वतीनं भाविकांची चोख व्यवस्था केली जाते. दर्शनासाठी आलेल्या भाविकांना प्रसाद वाटप केलं जातं. सकाळी आणि सायंकाळी महाआरतीला विशेष धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. संध्याकाळी दीपमाळा आणि आरतीच्या वेळी मंदिर परिसर भक्तिरसामध्ये न्हावून निघतो. गावकऱ्यांच्या एकत्रित प्रयत्नातून उभ्या राहिलेल्या या महागणपती मंदिरामुळं सुकेवाडी गावचं धार्मिक महत्त्व वाढलंय. या गणरायाचं दर्शन घेऊन भाविकांना आत्मिक समाधान लाभतं. उत्सवाच्या काळात गावात जणू भक्तिरसाचा महासागर ओसंडून वाहतो. महागणपतीच्या चरणी गावकऱ्यांची अपार श्रद्धा असून ग्रामदैवत महागणपती हेच संगमनेरकर आणि सुकेवाडीच्या आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक एकतेचं प्रतीक बनलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.